माजी मंत्री आदरणीय एकनाथरावजी खडसे, आदरणीय काळे साहेब, अनिल भाऊ, शफी पहलवान, उपस्थित उबाठाचे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांतजी, उपस्थित आपल्या सर्व राजेंद्रजी चौधरी, उपस्थित तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष जयंता लोणारी, उपस्थित शहराध्यक्ष वगैरे व सर्व सन्माननीय व्यासपीठ व या ठिकाणी उपस्थित आपले सर्व पत्रकार बंधूंनो व सर्व माझ्या मातांनो भगिनींनो, आज या ठिकाणी नगराध्यक्षाची निवडणूक आता लागली आहे आणि नगरपालिकेची निवडणूक लागली आहे. नऊ वर्षाच्या तपानंतर आज ही निवडणूक झाली. तसं पाहिलं तर नाथाभाऊ चौदा वर्ष आमच्या भुसावळने वनवास भोगला आहे. मागचे त्याच्या पाच वर्षसुद्धा जे काही काम व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. नऊ वर्ष हे सुद्धा गेले. चार वर्ष अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काम झालं. फक्त हे जे चार वर्ष काही काम झालं त्या कामांमध्ये आपण पाहिलं असेल की ते प्रशासनाने जे कामं केली या चार वर्षात, तिथे भरपूर काही बोटं दाखवणारी मंडळी फक्त रोडवर उभी राहिली आणि मीच करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न झाला, परंतु तो प्रशासकीय कामाचा भाग होता. आणि आज त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भुसावळच्या संदर्भात फार अत्यंत वाईट परिस्थिती आपल्याला नऊ वर्षामध्ये या भोगावी लागते. आज पाण्याचा प्रश्न सर्वात मोठा गंभीर आहे. पाणी म्हणजे तापी नदी आपल्या बाजूने वाहते, आपल्या गावातून वाहते आणि आपली मंडळी भुसावळची आपली तहानलेली आहे. पंधरा पंधरा दिवसाने पाणी मिळतं, ते सुद्धा गढूळ, आणि त्यासाठी पाईपलाईनचे घोळ मोठ्या प्रमाणात चालू आहे. कधी हातनूर तर कधी पुलाच्या खालून तर कधी तिकडनं शेडगाव बॅरेक, असे वेगळे वेगळे हातखंडे वापरून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाईपलाईनमध्ये भरपूरसा घोळ आणि भ्रष्टाचार जो झाला आहे तो लवकरच उघडकीस येईल. परंतु आज या ठिकाणी माझी भुसावळकरांना एकच विनंती राहील की आज नाथाभाऊंना मी विनंती करेल की भाऊ, नगराध्यक्षाचं नाव आज आपण या ठिकाणी डिक्लेअर करावं आणि त्या नगराध्यक्षाच्या माध्यमातून या भुसावळ शहराचा विकास व्हावा अशी माझी अपेक्षा आहे. आणि मला विश्वास आहे की भुसावळचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि आम्ही तुम्हाला खात्री देऊ आम्ही तुम्हाला खात्री देऊ आणि खात्री दिल्यानंतर मी आपल्याला एकच सांगेन की आपल्या जो बी नगराध्यक्ष आपला असेल त्या नगराध्यक्षाच्या माध्यमातून या भुसावळ शहराचा सर्वांगीण विकास करू. नुसता स्वविकास किंवा नुसता नगरसेवक ठेकेदारांचा विकास असा होणार नाही. महत्त्वाचं म्हणजे जनतेसाठी जे काही कार्य असेल ते महत्त्वाचं असेल. सामान्य जनतेचा पैसा हा फुकटाचा नाही आहे. आणि हे सांगतात की आम्ही इकडनं आणलं, हे केलं, ते काही नाही. हा जनतेचा पैसा आहे आणि जनतेमध्ये तुम्ही लावले, पण ते सुद्धा चांगल्या प्रकारे न लावता एकदम बोगस पद्धतीने कामं भुसावळमध्ये झाले आहेत. भाऊ, एकेका ठिकाणी ग-, अशी परिस्थिती भुसावळमध्ये झालेली आहे की एकच बिल या, या घरापासून त्या घरापर्यंत, त्या घरापासून या घरापर्यंत दोनदा रेंबे होतात. आणि विशेष म्हणजे थिकनेससुद्धा चार इंचाचा असेल तर बारा इंचाचा बिल निघत आहे. काही काही ठिकाणी डायरेक्टली दहा दहा लाखाचे बोगस बिलं काढले जात आहेत, बोगस कामं केले जात आहेत. परंतु चिंता करता कामा नये, जे काही बोगस कामं झाले असतील त्या बोगस कामाच्या संदर्भात मी लिस्ट आपल्याकडे देईल, त्या हाऊसमध्ये तुम्हाला मांडायची आहे. कारण सध्या तुम्ही वरच्या हाऊसला आहे ना, वरच्या हाऊसला नाही तर महाराष्ट्र आपल्याला त्या सर्व जाणतो आणि मला विश्वास आहे की तुम्ही या भ्रष्टाचाराला मोठ्या प्रमाणात वाचा फोडसाल. तेवढी माहिती मी आपल्याला मी तयार केलेली आहे, ते मी आपल्याला देईल. आणि एवढंच विनंती करेल भुसावळकरांना की जे आपण वाईट दिवस बघितले, सर्वांगीण विकास म्हणजे कसा, तर कामाच्या संदर्भात, व्यवसायाच्या संदर्भात, रोजगाराच्या संदर्भात, गुंडगिरीच्या संदर्भात, या सर्व गोष्टीमध्ये जे आहे गुंडगिरी थांबवणे, बाकीच्या दोन नंबरच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या थांबवणे आणि सर्वात चांगला विकास म्हणजे सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. आणि माझी विनंती एक राहील की आपण ज्यावेळेस या ठिकाणी नगराध्यक्ष आपला बसेल तो सर्वात पहिले आपण भुसावळमध्ये भुसावळ नगरपालिकेला एक खिडकी योजना चालू करू, एवढी खात्री मी आपल्याला देतो. त्या खिडकीतून सर्व कामं होतील असा माझा विश्वास आहे. आणि आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने, आपण माहिती असेल भाऊ, आमच्या आपल्या कालावधीतले माझ्या आमदार काळाचे सुद्धा कामं आज जसे तसे आहे, परंतु इथले जे कामं आता सध्या होत आहेत तर जास्तीत जास्त सहा महिने बी निघत नाही आणि एका वर्षात दोनदा रस्ता होतो. अशी परिस्थिती आपण पाहिली. भरपूरसे विषय आहेत, परंतु आता ते भाषणांमधून सभांमधून आम्ही बोलू आणि तुम्हाला सर्व प्रत्येकाला तर माहिती आहेच, कारण नागरिक तुम्ही या भुसावळचे आणि कार्यकर्ते या भुसावळचे. तर माझी विनंती एकच राहील सर्वांना आणि भुसावळच्या जनतेला की भुसावळच्या विकासासाठी जे काही आपल्याला सहकार्य करता येईल आणि एक आपलं सर्वात महत्त्वाचं हेच योगदान आपलं महत्त्वाचं आहे. नाहीतर एक दिवस आपला जो आहे तो महत्त्वाचा जर आपण विसरलो तर आपल्याला नऊ नऊ वर्ष यातना भोगाव्या लागतात, परिस्थिती खराब होते गावाची. आणि आज आपल्या गावातून बाहेर व्यापार करायला लोक जातात, अपडाऊन करतायत. आज भाऊ कमीत कमी आजसुद्धा आपल्याकडे दहा हजार दुकानं बनतील एवढे जागा आपल्याकडे नगरपालिकेकडे आहे, परंतु या नऊ वर्षात एक दुकानसुद्धा बनवलं नाही की एक चार एका दुकानात चार ते पाच माणसांना रोजगार भेटतो. असे भरपूर विषय आहेत, तर त्या ठिकाणी आपण बोलू त्या संदर्भात. पण आज एवढीच खात्री देतो की विकासासाठी, भुसावळच्या सर्वांगीण विकासासाठी जर भुसावळकरांनी या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या तुतारी निशाणीवर आपण त्या ठिकाणी जर मतदान केलं तर मी खात्रीने सांगतो, आम्ही सर्व मंडळी जे या व्यासपीठावर बसले या भुसावळच्या विकासाची जबाबदारी आम्ही घेतो, एवढीच खात्री या ठिकाणी देतो. आणि नाथाभाऊ यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.